एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मोमीन वेलफेअर असोसिएशन तर्फे विविध रोजगार साहित्याचे वाटपाचे आयोजन. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक चोवीस मोमीन वेलफेअर असोसिएशन तर्फे विविध रोजगार साहित्याचे वाटपाचे कार्यक्रम दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस वार शनिवार सायंकाळी सात वाजता निशांत उर्दू लायब्ररी, इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मुबीन हाजी रफिक मोमीन व अध्यक्षस्थानी डॉक्टर हाजी अकील मोमीन व प्रमुख उपस्थिती हाजी असलम शेख, प्राचार्य तौफिक लांडगे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. तरी या कार्यक्रमास लाभार्थ्यांनी व नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन मोमीन वेलफेअर असोसिएशन तर्फे करण्यात आलेला आहे. यावेळी अध्यक्ष जावेद इबुशे, उपाध्यक्ष बरकतुल्ला मोमीन, सेक्रेटरी अफजल इबुशे, कोषाध्यक्ष नदीम पटवेकर, मुनीर पटवेकर, आबिद मोमीन, शमशुद्दीन पटवेकर, सलीम पटवेकर, फारुख मोमीन, जफर दिवाण, रहमतुल्ला जमादार, अनिस मोमीन आदी जणांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.